पंढरपूरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा भालके गटाला मोठा धक्का बसला असून भालके यांचे कट्टर समर्थक आणि शंभूराजे कुस्ती संघाचे अध्यक्ष माऊली आबा काळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह अनिल सावंत यांच्या गटामध्ये म्हणजेच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. अनिल सावंत हे पंढरपूरमध्ये आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि त्यासोबतच पुढच्या आमदारकीच्या दिशेने देखील त्यांची वाटचाल सुरू आहे. त्यासाठी ते अनेक कार्यकर्त्यांच्या संपर्कात असून आज भगीरथ भालके यांचे सहकारी असलेल्या माऊली आबा काळे यांनी मोठ्या कार्यकर्त्यांसह सावंत यांच्या गटात प्रवेश केल्यामुळे अनिल सावंत यांची ताकद पंढरपूर शहरात वाढली असून भालके यांना हा धक्का मानला जातोय. यावेळी बोलत असताना अनिल सावंत यांनी येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण माऊली आबांच्या मागे उभा राहून त्यांना मोठी ताकद देऊ असं आश्वासन देखील दिले. भगीरथ भालके यांचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निसटता पराभव झाला होता, परंतु त्यानंतर भगीरथ भालके पुन्हा एकदा आपली कार्यकर्त्यांची मोट बांधतील अशा पद्धतीची चर्चा मतदारसंघामध्ये असताना भालकेंच्या कार्यकर्त्यांनी मात्र थेट अनिल सावंत यांच्या गटात प्रवेश केलाय. तसेच दोन दिवसापूर्वी झालेल्या माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तही भगीरथ भालके यांच्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी अभिजित पाटील यांचा सत्कार करत पंढरपूरमध्ये अनेक ठिकाणी बॅनरबाजी केली आहे. त्यामुळे कुठेतरी भालके गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. आज अनिल सावंत आणि उद्या बरेच कार्यकर्ते अभिजित पाटील यांच्या संपर्कात असल्याची चर्चा असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर भालके गटाची ताकद कमी होते की काय अशा पद्धतीची चर्चा आता मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे.
आज पंढरपूर शहरातलं एक उमलतं नेतृत्व माऊलीआबा काळे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटामध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्यांचं काम पंढरपूर शहरासाठी खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. गरजूवंतासाठी अहोरात्र आबांनी काम केलेलं आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आबांच्या माध्यमातून पंढरपूर शहरासाठी एक चांगलं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालंय, याचा आज आनंद आम्हा सगळ्यांना आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट हा मोठा होताना दिसतोय. प्रत्येक गावातले, शहरातले आणि जिथं जाईल तिथं लोकांचा ओढा आमच्याकडे येण्याचा आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये येणाऱ्या सर्व नगरपालिका असतील, तालुका पंचायत असेल, जिल्हा परिषद असतील, येणाऱ्या काही ग्रामपंचायत असतील, या सर्व निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद मिळतोय आणि चांगल्या पद्धतीची लोक आज आमच्याकडं येऊन काम करण्याची इच्छा व्यक्त करतायत. त्याच पद्धतीने आज आबांच्या माध्यमातून एक संधी आम्हाला मिळाली आणि नक्कीच त्या संधीचा आबा चांगल्या पद्धतीने उपयोग करतील आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमचे पक्षाचे अध्यक्ष पवार साहेब असतील, शशिकांत शिंदे साहेब असतील, सुप्रियाताई असतील, राहुल रोहितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही काम करतो. त्याच माध्यमातून आबांना एक चांगल्या पद्धतीचं पद त्यांच्याशी बोलून आम्ही लवकरात लवकर त्यांना देऊ आणि त्यांच्याकडनं अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं काम होईल आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आबा फक्त एक काम करणारा कार्यकर्ता नसून नगरपालिकेमध्ये एक चांगल्या पदावरती आपल्याला दिसतो.